पंडित नाक्यावर जर तुम्ही असे जर खड्डे ठेवू शकता, जर अशी गाडी पलटी होते, कोणाची काय ऍक्सिडेंट होत आहे, ही जर तुम्ही जर दक्षता घेत नसतील तर याचा उपयोग काय तुमचा?
या खड्ड्यांमुळे काही अपघात वगैरे काय घडले आहेत का?
घडलेत घडलेत. माझ्या समोर गरोदर बाई बाईकवरनं खाली पडली. तिला मी जाऊन उचललं. उचलल्यानंतर तिला लागलं होतं पोटाला, गर्भ पोटात होतं तिच्या, पोटाला जरा मार लागला. मी तिला दवाखान्यात घेऊन गेली.
कधी कधी ते खड्ड्यांवरनं किंवा ते ट्रॅफिकवरनं ना प्रत्येकाचे भांडण होते, रोज बघतोय. आणि त्याचबरोबर काही जो PWD वाले आहेत, बरोबर, सार्वजनिक बांधकाम विभागवाले, ते काय करतात कळतच नाहीये. ते काय करतात, ते सध्या झोपलेले आहेत काय ते अजून कळत नाही.
तर गणेशजी, खूप सुंदर मुद्दा आपण प्रस्तुत केला आहे. शहापूरकरांच्या एवं पूर्ण शहापूर तालुक्याच्या जिव्हाळ्याचा मुद्दा आहे.
बरोबर.
शहापूरमध्ये.
मंडळी, तुम्ही जर शहापूरला आलात आणि पंडित नाक्यावरून जर गेलात नाही तर तुमची फेरी व्यर्थ झाली असे समजा. पंडित नाका हे ठिकाण शहापूरचं खूप महत्वाचा नाका म्हणून मानला जातो. अलीकडेच या पंडित नाक्याचं नामकरण होऊन जगद्गुरु संत तुकाराम महाराज चौक झाले. परंतु अगदी डोकऱ्या डाकऱ्या बाबाला आणि नागड्या पोराला जरी विचारलं की बाबा मला पंडित नाक्यावर जायचं आहे, तो सहज तुम्हाला सांगेल की पंडित नाका नेमका कुठे आहे. पंडित नाका म्हणजेच एक शहापूरचा एक जिव्हाळ्याचा विषय, जिव्हाळ्याचा नाका म्हणून पंडित नाका हा मानला जातो. पंडित नाक्याची रचना म्हणजे इतिहासपूर्वक हा नाका आहे. एका माणसाच्या नावावरून या नाक्याला पंडित नाका हे नाव पडलं. मंडळी, तुम्ही जर शहापूरच्या बाजारपेठेत आलात आणि तुम्हाला जर नाशिक, पुणे, अहिल्यानगर, मुंबई, ठाण्याला जर जायचं असेल तर याच नाक्यावरून तुम्हाला जावं लागतं. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी आपण पाहत आहात GTinfo channel. अगदी महत्वाचा नाका म्हणजेच हा पंडित नाका मानला जातो. परंतु मंडळी, कुठेतरी या पंडित नाक्याची चिरफाड झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि याला सर्वस्व जबाबदार ते म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे. ते कसं आजच्या व्हिडिओमधून आपण नक्की पाहूया. याच पंडित नाक्यावरून कितीतरी गर्भवती महिला, स्तनदा माता, शालकरी मुले, नोकरदार वर्ग, चाकरदार वर्ग, वृद्ध महिला, वृद्ध पुरुष याच पंडित नाक्यावरून दररोज प्रवास करत असतात. परंतु कुठेतरी या पंडित नाक्याची चिरफाड झाल्याने कितीतरी अपघात घडलेले आमच्या डोळ्यांनी आम्ही पाहिलेत. याला सर्वस्व जबाबदार ते म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने पोचलेला हा कॉन्ट्रॅक्टर, हा ठेकेदार, तो म्हणजेच याला सर्वस्व जबाबदार आहे. ते कसं आजच्या व्हिडिओमधून नक्की मंडळी आपण पाहू. पंडित नाका ते मुंबई नाशिक हायवे ब्रिज इथपर्यंत झापी अँड कंपनी म्हणजेच प्रोप्रायटर प्रेमचंद श्यामकुमार झा या माणसाने हे कॉन्ट्रॅक्ट घेतलं. पत्ता Azadnagar, golden talkies, Khemani road, Ulhasnagar 2 असा हा ठेकेदार होता. या रस्त्याचे टेंडर 11 जानेवारी 2022 ला ओपन झालं. ऑफिशियल वर्क ऑर्डर 17 मार्च 2022 ला मिळाली.
या रस्त्याची एस्टिमेटेड कॉस्ट विदाऊट GST 2,22,11,457 इतकी होती. हे काम 13.51% बिलोने हे कॉस्ट भरली, परंतु मधील डिवायडर न टाकता तसाच मधील गॅपला मलमपट्टी लावून हा गॅप भरला गेला. रस्ता अरुंद असल्याने डिवायडर टाकले नसावेत. मलमपट्टी केल्याने आज याच रस्त्याची मधील पट्टीला अक्षरशः चिरफाड झालेली आहे. त्यामुळे अनेक अपघातांना नागरिकांना हा सामोरे जावे लागते.
मंडळी, पंडित नाक्याची कशा प्रकारे चिरफाड झालेली आहे आज आपण या जनतेच्या तोंडातूनच ऐकूया. नक्की जनता काय म्हणते या. काका नमस्कार, GTinfo चॅनलच्या माध्यमातून आपले सहर्ष स्वागत आहे. आज खऱ्या अर्थाने या पंडित नाक्याची चिरफाड झालेली आहे.
बरोबर.
या कामाला ठेकेदाराकडून आज 5 वर्ष पण झालेली नाही, परंतु ठेकेदाराचं मात्र या कामाकडे अगदी दुर्लक्ष होत आहे. आपल्या भावना काय समजात, आपण काय सांगू इच्छित आहे या कामाबद्दल?
हो. होय, खड्डे भरल्या जायला पाहिजे. डिवायडेड मधले जे खड्डे आहेत ते भरल्या जायला पाहिजे.
बरोबर.
ते शासनाने, कॉन्ट्रॅक्टरने कोणाच्या मध्ये आहे तरी व्हेकलला बरेच प्रॉब्लेम येतात, ते खड्डे भरल्या जायला पाहिजे.
नक्की काय समस्या येतात या नागरिकांना, नक्की समस्या काय येतात?
नाही, छोटे मोठे बाईक वगैरे पडू शकतात, त्याच्यामुळं ऍक्सिडेंट होऊ शकतो, जीवितहानी होऊ शकते. बाजूला इथे काम केलेलं होतं तर त्याचे काही हे मटेरियल उचलून टाकलं मी अड्डा गोण्या याच्यामध्ये, या खड्ड्यांमध्ये.
म्हणजे एक नागरिक म्हणून तुम्ही स्वतः बघा मंडळी, हे सरांचं असं म्हणणं आहे की एक नागरिक म्हणून स्वतः त्यांनी हे खड्डे भरलेले होते, मात्र ठेकेदाराचं याकडे अगदी मुजोर ठेकेदार या शहापूर तालुक्याला लाभलेला आहे आणि ठेकेदाराचं मात्र याकडे लक्ष नाही. आज जनता खऱ्या अर्थाने इथे कितीतरी नोकरदार वगैरे आहेत, रिक्षावाले आहेत, हे अक्षरशः इथे पडून त्यांचे ऍक्सिडेंट सुद्धा झालेले आहेत. बरोबर सर?
हो.
ठीक आहे सर, धन्यवाद. आज येथे पंडित नाक्यावर जे काही दुकानदार वर्ग आहेत त्यांना सुद्धा विचारू की पंडित नाक्याची कशा प्रकारे चिरफाड झालेली आहे. मावशी नमस्कार, GTinfo channel मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज पंडित नाक्यावर तुमचं कितीतरी वर्ष आम्ही पाहतोय हे दुकान आहे, नक्की या पंडित नाक्याची चिरफाड झालेली आहे, खड्डे कशा प्रकारे झालेले आहेत, या खड्ड्यांमुळे काही अपघात वगैरे काही घडले आहेत का?
घडलेत घडलेत. माझ्या समोर गरोदर बाई बाईकवरनं खाली पडली. तिला मी जाऊन उचललं. उचलल्यानंतर तिला लागलं होतं पोटाला, गर्भ पोटात होतं तिच्या, पोटाला जरा मार लागला. मी तिला दवाखान्यातही घेऊन गेली. तिचा नवरा आणि ती जोडीला होती. आणि असे तर रोजच प्रकार घडतात, रोजच बायका पोरं पडलेली असतात त्याच्यात. आणि मी स्वतः हे खड्डे भरले माझ्या हाताने, माझ्या स्वतः हाताने भरले.
बघा मंडळी, मावशीनी सुद्धा स्वतः हे खड्डे भरलेले आहेत आणि यामध्ये या खड्ड्यांमुळे गरोदर माता असतील, लहान मुले असतील, शालकरी मुले असतील, या सर्वांनाच प्रॉब्लेम आहे.
माझ्या हो,
पंडित नाक्याची आज खऱ्या अर्थानं मावशी दुर्दशा झालेली आहे.
दुर्दशा झालेली आहे. हो, दुर्दशा
माझ्या मते पंडित नाक्याची चिरफाड सुद्धा झालेली आहे.
झालेली आहे. तर याच्यात काहीतरी मार्ग निघाला पाहिजे.
याबद्दल मावशी जनतेने कधी कॉन्ट्रॅक्टरला किंवा एखाद्या अधिकाऱ्याला कधी प्रश्न विचारलेत का तुम्ही?
नाही ना, आम्हाला अधिकारीच माहित नाही ना, कॉन्ट्रॅक्टरच माहिती नाहीये.
बरोबर. काका नमस्कार, GTinfo channel मध्ये आपले सरचं स्वागत आहे. आज या पंडित नाक्याची चिरफाड झालेली आहे, तर ते एक शहापूर तालुक्यातील एक प्रवासी म्हणून तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
अहो प्रवासी मी आहे, कमीत कमी 3-4 वर्षे झाली या गोष्टीला. जर असं खड्डे आहेत, पंडित नाका मोहल्ला म्हणतात परफेक्ट या शहापूर तालुक्याचं नाव आहे, गाजलेलं नाव आहे, गाजलेलं नाव असताना
बरोबर. तर मंडळी, शहापूर तालुक्यातील पंडित नाका असं ठिकाण आहे की शहापूर तालुक्यामध्ये कोणताही माणूस आला आणि तो पंडित नाक्यावरून जर गेला नाही तर त्याची फेरी व्यर्थ गेली असं समजा.
ह्यो गाजले
बोला काका.
समजा अशी आहे, बरोबर आहे. मग हे जर पंडित नाक्यावर जर तुम्ही असे जर खड्डे ठेवू शकता, जर अशी गाडी पलटी होते, कोणाची काय ऍक्सिडेंट होत आहे, ही जर तुम्ही जर दक्षता घेत नसतील तर याचा उपयोग काय तुमचा? आणि जर समजा शहापूर तालुक्यामध्ये आमदार खासदार आहेत, आमदार खासदार सुद्धा जर याच्यावर लक्ष देत नाही तर याचा उपयोग काय आहे?
बरोबर.
हा?
जनतेने तुम्हाला निवडून दिलंय, निदान जनतेसाठी, जनतेच्या हितासाठी.
हा, काय उपयोग आहे? हा,
जनतेला काय पाहिजे मंडळी? चांगले रस्ते पाहिजे, चांगली वीज पाहिजे, चांगलं पाणी पाहिजे.
पाहिजे चांगले ना, पाणी पाहिजे,
मात्र याकडे प्रशासनाचे सुद्धा, सार्वजनिक बांधकाम विभागाचं सुद्धा याकडे लक्ष नाही काका. मी तुमच्या माहितीसाठी सांगतोय.
काहीच नाही. हा, याच्या बघा आता ही गाडी गेली, याच्यामध्ये कुठल्या बाजून गेला, टू व्हीलर गेली, फोर व्हीलर गेली, चौकी नाका टाकलाय. आता इथं समजा चौकी टाकली, हे खांब टाकलाय, मान्य झाला, पण याला तेवढं प्रदक्षिण आहे का? नाही. कुठलाही प्रदक्षिण घालण्यासाठी त्याला चौकी पूर्णपणे पाहिजे होती, याचा पण त्याचा प्रदक्षिण घेतानाच आणि ह्यो खांब उभा केलेला आहे.
बरोबर, धन्यवाद काका.
हा?
दादा, तुमचं काय मत आहे, पंडित नाक्यावर चिरफाड झालेली आहे?
मला पहिल्यांदा या गोष्टीचं खूप दुःख होतंय आणि खेद पण वाटतंय. सतत 2 वर्ष मी हे जे काही डिवायडर साठी गॅप ठेवलेला आहे हे पाहत आलेलं आहे. मागच्या वर्षी अशीच ही सरी जशा तशी होती. यामध्ये येता जाता कितीतरी बाईकवाले सुद्धा धडपडत होते, पडत होते. कारण ज्यावेळी आपण गाडी एखादा ओव्हरटेक करण्यासाठी, क्रॉस करण्यासाठी गाडी टाकतो, त्यावेळी त्याचा टायर त्या कॉन्क्रीटच्या रोडवरती चढत नाहीये आणि अनायसे त्याची गाडी पलटी होते.
बरोबर बरोबर.
तर मागच्या वर्षी आम्हाला हे स्वतःला आम्ही एक 5-6 जण रिक्षावाले आहेत, तर आम्हाला ही गोष्ट नुसती खटकटत होती. तर आम्ही स्वतः यामध्ये बाहेरून खडी आणून हे जो गॅप पडलेला हा भरला होता.
म्हणजे तुम्ही सुद्धा एक नागरिक म्हणून तुम्ही सुद्धा हे स्वतः येऊन हे खड्डे भरलेले होते.
हा, भरलेले होते.
बघा मंडळी, ते भाजीपाल्यावाली मावशी असो, दुकानदार वर्ग असो, रिक्षावाले असो आणि सामान्य माणूस असो, यांनी स्वतः येऊन हे खड्डे भरलेले आहेत. याचं ताजं आपल्याला उदाहरण सुद्धा ते सांगतायत.
आम्हाला कधी कधी असं वाटतं का जर हा रस्ता इथून प्रत्येक शहापूर तालुक्यामधून शहापूर तालुक्यामधले कितीतरी वरिष्ठ चांगली नेते मंडळी, पुढारी मंडळी येता जाता प्रवास करत असते, तर ते सुद्धा ही गोष्ट पाहत आहेत, परंतु त्यांच्या सुद्धा निदर्शनास असं येत नाहीये का ही गोष्ट आपण कोणापुढे तरी मांडली पाहिजे.
पण जाणून बुजून दुर्लक्ष केल्यासारखं वाटतंय.
एक प्रकारे जाणून करूनच दुर्लक्ष होतं.
हे काम एका ठेकेदाराचं होतं, त्या ठेकेदारांनी साधारण करायला पाहिजे ना थोडीफार ही गोष्ट.
आता बघा, PWD office यांचंही हे काम आहे, त्यांचे पण ऑफिशियल जे वर्कर आहे ते या ठिकाणी जात येत असतीलच. तर त्यांनी त्यांच्या निदर्शनास पण ही गोष्ट आल्यानंतर त्यांनी पण काहीतरी पावलं उचलून हे खड्डे भरायला पाहिजेत.
बरोबर. उचलायला पाहिजेत. बरोबर. एकतर याच्याने हे सिद्ध होतंय की ठेकेदाराला PWD विभाग पोचतोय, त्याच्याकडून टक्केवारी खातो की काय, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
ऑफकोर्स असंच वाटणार आहे जनतेला.
धन्यवाद दादा. मंडळी, अनेक लोकांचे हे म्हणणं आहे की खरोखर पंडित नाक्याची चिरफाड झालेली आहे, येथेच थांबून जमणार नाही. तर अनेक असे लोक आहेत की त्यांना आपण प्रत्यक्ष भेटूया, या पंडित नाक्यावर भेटूया की नक्की काय परिस्थिती या पंडित नाक्याची झालेली आहे. आंधळे साहेब, नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, GTinfo channel मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज पंडित नाक्याची खरोखर अशी दयनीय अवस्था, खरोखर चिरफाड झालेली आहे. जशी आपण मृत्यू बॉडीची जशी चिरफाड करतोय तशीच आज पंडित नाक्याची बॉडी प्रमाणे चिरफाड झालेली आहे. आपलं काय मत आहे याच्यावर आहे?
एकतर गणेशजी, खूप सुंदर मुद्दा आपण प्रस्तुत केला आहे. शहापूरकरांच्या एवं पूर्ण शहापूर तालुक्याच्या जिव्हाळ्याचा मुद्दा आहे.
बरोबर
शहापूरमध्ये प्रवेश करण्यासाठी 75% शहापूर तालुक्याची जी जनता आहे ती याच रस्त्याने प्रवेश करते. परंतु प्रवेश करतानाच एकदा हायवेचा ब्रिज आला की तिकडनं जी ट्रॅफिक जाम होते ती पूर्ण शहापूरमध्ये एंट्री करेपर्यंत जवळजवळ प्रत्येक व्यक्तीची 15 मिनिटे ते अर्धा तास निघून जातो. आणि याचं महत्वाचं कारण जे आहे की हा जो रस्ता आहे या रस्त्याला एकतर डिवायडर हवा होता किंवा पडलेले जे खरडे आहेत ते भरले तर याच्यातनं मार्ग निघू शकतो.
बरोबर
मी पाहतो दिवसातून 5-10 फेऱ्या तरी माझ्या या रस्त्याने होतात आणि कितीतरी वेळा या खरड्यांच्या मुळे इकडे ऍक्सिडेंट होतात. आणि मग होणाऱ्या ह्या दुर्घटना ज्या आहेत त्यांना जबाबदार कोण आहे, तर याला जबाबदार सर्वस्वी PWD खाते हेच असायला पाहिजे.
बरोबर. सार्वजनिक विभाग जबाबदार आहे या गोष्टीला.
सार्वजनिक विभाग हे त्याला जबाबदार आहे. आणि इतकी छोटीशी गोष्ट करायला देखील सार्वजनिक विभागाने इतका वेळ लावलाय, म्हणजे कोणाचा जीव जाईल याची ते वाट पाहतात का? रोज इकडे 2-4 तरी ऍक्सिडेंट होतात. माझी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून सार्वजनिक विभागाला विनंती असेल की आपण लवकरात लवकर हे खड्डे बुजवून लोकांना सहकार्य करावं. आणि आपण हा जो इतका चांगला मुद्दा उपस्थित केला त्याबद्दल मी आपले आणि आपल्या चॅनलचे देखील आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद. मंडळी, बाकी दुकानदारांचा सुद्धा आपण रिव्ह्यू घेऊया याबाबत. पंडित नाक्याची चिरफाड झाली. आता मी शहापूर किनवली ब्रिजच्या जवळ आहे. खऱ्या अर्थानं हाच रस्ता महत्वाचा रस्ता आहे की तो शहापूरच्या पंडित नाक्यावर जातो. नक्की काय रिव्ह्यू आहे या दुकानदारांचा, काय नक्की रिव्ह्यू आहे हे आपण पाहूया.
दादा नमस्कार, GTinfo channel मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
2 मिनिट, 2 मिनिट.
आज खऱ्या अर्थानं आपला असा विषय आहे की पंडित नाक्याची चिरफाड झालेली आहे.
नमस्कार, बोला. बरोबर.
अक्षरशः दुर्दैवी दुर्दशा या पंडित नाक्याची झालेली आहे. आपल्याला काय वाटतं त्याबाबत?
काय आहे माहितीये का, काही जे राजकारणी लोक आहेत किंवा बाकीचे मंडळी आहेत त्यांचं लक्षच नाहीये पूर्णपणे.
तुम्ही इथे दुकानदार आहे, स्थानिक नागरिक आहात, ते तुम्ही समोर पाहू शकता की जनता किती हैराण झालेली आहे रस्त्याला.
जनता तर खूपच हैराण झाली आहे. एवढे खड्डे झालेत ना, तर प्रत्येक येणारा जाणारा माणूस जो आहे त्या खड्ड्यामध्ये कधी पडेल हे समजतच नाहीये. आणि रोजच्या रोज एवढे ऍक्सिडेंट होतात आतमध्ये ना, कधी कधी ते खड्ड्यांवरनं किंवा ते ट्रॅफिकवरनं ना प्रत्येकाचे भांडण होते, रोज बघतोय. आणि त्याचबरोबर काही जो PWD वाले आहेत, बरोबर, सार्वजनिक बांधकाम विभागवाले, ते काय करतात कळतच नाहीये. ते काय करतात, ते सध्या झोपलेले आहेत काय ते अजून कळत नाही. सामान्य जनता त्यांच्याकडनं उत्तर मागतोय, तर हे कोणाचा जीव गेल्यानंतर त्या ते पूर्ण करणार आहेत का? आजकाल ते पोलीसवाले स्वतः उभे राहून ट्रॅफिकवाले ते पूर्ण खड्डे भरतायत.
हे तुम्ही रोजच पाहता?
रोजचाच येते, रोजचा प्रत्येक जनता कंटाळली आहे त्या गोष्टीसाठी.
बरोबर, अक्षरशः पोलीस सुद्धा याला खड्ड्याला कंटाळलेले आहेत.
पोलिसांचे ट्रॅफिक एवढे हैराणी होते ना, भरपूर म्हणजे भरपूर होते. त्या खड्ड्यामध्ये एखादा कधी पडतोय, कोणता काय पाय मुरगळतोय, याचा कोणाला काही पडलेलं नाहीये.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद दादा.
अनेक संकटांना सामोरे जावे लागते. हा राहिला पंडित नाक्याचा प्रश्न. दुसरा भारंगी नदीवरील पुलावरील हा खड्ड्यांचा प्रश्न मिटता मिटत नाही. तिसरा प्रश्न लिबर्टी ते सापगाव या नाक्यापर्यंत पडलेले खड्डे, म्हणजेच नागरिकांना या खड्ड्यांना सुद्धा सामोरे जावे लागते. नागरिक आज संयमात आहेत. जर नागरिकांचा संयम सुटला तर ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर हे नागरिक चिखलफेक करायला मागे हटणार नाहीत, हे लक्षात असू द्या. जर 7 ते 8 दिवसात हे खड्डे भरले नाहीत तर नागरिक तीव्र आंदोलनाचा नागरिकांनी इशारा सुद्धा दिलेला आहे. आमचे पत्रकार मित्रांनी सुद्धा तीव्र आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. हे लक्षात ठेवा, तुम्ही नागरिकांच्या जीवाशी खेळतायत. नागरिकांचा जर संयम सुटला तर तुमचं काही खरं नाही. मंडळी, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत या पंडित नाक्याविषयी हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि नक्की पंडित नाक्याला पंडित नाका हे नाव एका माणसावरून कसं पडलं हे डिस्क्रिप्शनमध्ये मी या व्हिडिओची लिंक सुद्धा दिलेली आहे, ते अवश्य जाऊन पहा. अशाच नवनवीन गोष्टी, नवनवीन व्हिडिओ, नवनवीन इतिहास पाहण्यासाठी GTinfo चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. चला तर मंडळी, आज घेऊया निरोप. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. धन्यवाद.